समोर असं पूर्ण राऊंड करा.
हलगी पायावर बसून वाजवायची खाली.
ऐका ना, थोडं थोडं फक्त माग सर, असं आकड्याच्या राऊंडने सगळे बस.
ऐका बरोबर, पायावर बसून हलगी. कमिटी कोण राहिली का बघा. पहा, साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझे उठाना. बोल बजरंग बली की.
बाबाजी आपलं मनापासून धन्यवाद.
वा, ही एकजोट भावडी गावची ही ताकद, ही भावडी गावची शक्ती.
बस, धन्यवाद,
वा,
धन्यवाद. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की.
जय.
श्री भैरवनाथ महाराजांचा, नाथ स्वामीचा.
वाघसिंहाची लढत, 51,000 इनाम.
एकदम बरोबर. आता जी शेवटची कुस्ती जी चालू आहे त्या चालू कुस्तीसाठी माजी सरपंच राहुल शेठ तांबे यांच्याकडून आता इनाम गोळा करून घ्या, इनाम गोळा करून घ्या. शेवटची कुस्ती आपण जी या ठिकाणी चालू आहे या शेवटच्या कुस्तीसाठी माजी सरपंच राहुल शेठ तांबे यांच्या वतीनं 1000 रुपये, उद्योजक गणेश दिलीपराव तांबे यांच्याकडनं 1000 रुपये, माजी सरपंच देवरामदादा तांबे यांच्याकडनं 1000 रुपये, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष किसन सुदामराव त्यांचे तांबे यांचे 1000 रुपये, त्याचप्रमाणे उपतालुका प्रमुख रमेश शेठ भामगर यांचे 1000 रुपये, माजी तंटामुक्ती अध्यक्ष सोमनाथ तांबे यांचे 1000 रुपये, युवा नेते संदीप आप्पा तांबे यांचे 1000 रुपये, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बिरदेव श्रीराम यांचे 1000 रुपये, रमेश शेठ भामगर यांचे 1000 रुपये,
चला, तानाजी झुंझुरके तपकिरी चिठ्ठीतला आणि राजन तोमर, मेरठ उत्तर प्रदेश, आपल्या सध्या घोरपडीला आर्मीमध्ये, आणि तानाजी झुंझुरके शिवरामदादा तालीम हिंद की.
विद्यमान सदस्य माजी सरपंच बिरदेवजी श्रीराम यांचे 1000 रुपये, युवा नेते संदीप आप्पा तांबे यांचे 1000 रुपये, तंटामुक्ती अध्यक्ष सोमनाथ तांबे माझे 1000 रुपये आणि राहुल शेठ तांबे यांचे 1000 रुपये, स्वर्गीय प्रल्हाद जाधव यांच्या स्मरणार्थ संदीपभाऊ कदम, संदीपभाऊ जाधव यांच्याकडनं 500 रुपये. या ठिकाणी माजी सरपंच देवरामदादा तांबे, माजी राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष किसन सुदामराव तांबे, माजी सरपंच, त्यानंतर सोनाईचे माजी व्हाईस चेअरमन, माजी ग्रामपंचायत सदस्य जयकुमारजी बंब यांचे 1000 रुपये या शेवटच्या कुस्तीसाठी या ठिकाणी संदीप भाऊ जाधव यांच्याकडनं 500 रुपये, बिरदेवजी श्रीराम यांच्याकडनं 1000 रुपये, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य युवा नेते आदरणीय महेशजी कदम यांचे 1000 रुपये, त्यानंतर बापूसाहेब चंद्रकांत हांडगर यांचे 1000 रुपये अशी या ठिकाणी रोख स्वरूपामध्ये बक्षीस या ठिकाणी जमा होत आहेत.
चला कुस्ती करा पैलवान. 51,000 भावडीच्या मैदानात.
ओंकार भाऊ कदम यांचे 500 रुपये शेवटच्या कुस्तीसाठी या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. सर्व देणगीदारांचे खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद. आणि ज्या देणगीदारांना या ठिकाणी धन्यवाद द्यायचं मगाशी राहून गेलं होतं आमच्या सगळ्याकडनं, असे आमच्या खान क्रशरचे सर्व मालक ज्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने देणगी या ठिकाणी ते देत असतात, त्या सर्व देणगीदारांचा मनापासून धन्यवाद. माजी उपसरपंच विठ्ठल लक्ष्मण तांबे यांच्याकडनं 2000 रुपयाचं पारितोषिक यांनी जमा दिलं आहे. हरिभाऊजी पुणेकर यांच्याकडनं 500 रुपये. त्याचप्रमाणे हरिभक्त पारायण बाबासाहेब राघुजी तांबे यांच्या शेवटच्या कुस्तीसाठी 1000 रुपये या ठिकाणी पारितोषिक मिळालेलं आहे. माजी उपसरपंच बापूसाहेब सीताराम हांडगर यांच्याकडनं 1000 रुपये, हरिभाऊजी पुणेकर यांच्याकडनं 500 रुपये. त्याचप्रमाणे श्री विठ्ठल रुक्मिणी प्रास दिंडी मंडळाचे उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक बाळासाहेबजी भामगर यांच्याकडनं 1000 रुपये. हरिभक्त पारायण अशोक अण्णा भामगर यांच्याकडनं 500 रुपये. माजी उपसरपंच जयराम भाऊ बोरकर यांच्याकडनं 500 रुपये. बावडीगावच्या माजी सरपंच श्रीमती सौभाग्यवती राधाबाई बाबूराव पवार यांचे सुपुत्र हरिभक्त पारायण चंद्रकांत तात्या पवार यांच्याकडनं 500 रुपये. त्याचप्रमाणे हरिभक्त पारायण हनुमंत तात्या भामगर यांच्याकडनं 500 रुपये. प्रवीण भाऊ कांबळे यांच्याकडनं 1000 रुपये. या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्व देणगीदारांचं मनापासून धन्यवाद. हरिभक्त पारायण देवरामजी मोळक यांच्याकडनं 500 रुपये या ठिकाणी रोख स्वरूपामध्ये देणगी दिलेले आहे. सर्व देणगीदारांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आणि आभार. त्याचप्रमाणे प्रगतशील शेतकरी दीपक नाना कदम यांच्याकडनं 500 रुपये. कुस्तीवरती प्रेम करणार आमचं भावडी गाव बाबाजी अतिशय चांगल्या पद्धतीची या ठिकाणी जी परंपरा आपणही या ठिकाणी कमिटीला आतमध्ये घेतलं, आपल्याला देखील मनापासून धन्यवाद. नाही तर परत हे करायचं नाव राहिलं म्हणून नाराज झाली असती. धन्यवाद.
एकजूट दिसली भावडीची, भावडीची एकजुटीची ताकद सर्वांना दिसली.
पहिला पंच आपण लक्ष द्या.
नव्या पिढी पुढे हा संदेश आहे. चला राजेंजी तोमार लढिये पैलवान आणि तानाजी उर्फ मुन्ना झुंझुर्के. लहान मुन्ना म्हणतात, नाव तानाजीच आहे. महाराष्ट्र केसरीची सर्व अधिवेशन गाजवणारा आणि ब्रॉन्झ पदकाचा मानकरी आहे तानाजी झुंझुर्के. गाव आंदगाव, तालुका मुळशी, मुठ्याजवळ आहे ते गाव, मामासाहेब मोहोळांच्या गावाजवळच. निकाली कुस्ती सगळ्या निकाली झाल्या भावडीच्या मैदानात. पारदर्शकपणे भावडी यात्रा कमिटीनं पार पाडली.
प्रगतशील शेतकरी अमृताप्पा भामगर यांच्याकडनं 1000 रुपये. धन्यवाद. सर्व देणगीदारांचं या ठिकाणी उत्सव कमिटीच्या मनापासून धन्यवाद.
चला कुस्ती करा. हा, आक्रमकता, अटॅक पाहिजे.
सर्व देणगीदारांचा या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
किती रक्कम जमा झाली पहा तुमच्या कुस्तीसाठी.
पंचांनी फक्त फिरत राहा पाठीमाग.
कितना बख्शीश इकट्ठा हो गया राजन तोमर.
बाबाजी, आपणही आपल्या या ठिकाणी कुस्तीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचे समालोचन आपण अतिशय चांगल्या पद्धतीने इथून मागे देखील केलं होतं, आजही आपण करताय.
हा,
इथून पुढे तुम्ही भावडी गावासाठी ज्या ज्या वेळी तुम्हाला अभिजित दादांचा फोन येईल त्यावेळेस तुम्ही भावडी गावासाठी वेळ ठेवावा अशी मी या ठिकाणी आपणाला देखील आयोजन कमिटीची विनंती करतो.
आता सोमनाथ दादाचा आणि आमचे जवळचे मित्र रमेश शेठजी भामगरांचा फोन आला की बाद झाला. आता अभिजित दादाला त्रास देऊ नका आता.
यानंतर धन्यवाद बाबाजी.
हा,
यानंतर एकनाथरावजी कदम सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने देखील या ठिकाणी 500 रुपये या ठिकाणी देणगी गेलेले आहे.
चला, शबास शबास मुन्ना, शबास राजा, लढे पहलवान.
मनापासून धन्यवाद.
कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करो. वाह, रुकने का नहीं, कुश्ती रोकने का नहीं. 51,000, 51,000 के ऊपर है और बख्शीश भी कितना इकट्ठा हो गया. हजारों 500, 1500 सभी लोग ने दिया. सभी लोग ऐसा दानशूर है, पहलवान लोग के ऊपर प्यार करने वाले सभी भावडी गांव के लोग. राजन जी, अरे तानाजी, मैदान गाजवायचे आणि म्हणून वणी तो चेत बाबा रे चेचविता चेत तो केल्याने होत आधी केलीची पाहिजे. कोण पुषा शक्ताला रुगीचे भराडी तिचे, कळा नाही कांती नाही शक्ती बुद्धी दुरावली. दास म्हणे ऐसे करा सदा मारुती हृदय धरा. हनुमानाची भक्ती हीच शक्ती आणि हीच निश्चिती, बच्चा बच्चात उतरावा. हा भावडीच्या मैदानाचा संदेश आहे, भावडीच्या मैदानाचा संदेश आहे.
या ठिकाणी बावडीगावचे माजी उपसरपंच रमेश शेठ भामगर या ठिकाणी कोल्हापुरी ठसका आपण या ठिकाणी दाखवल्याबद्दल मनापासून धन्यवाद. यानंतर माजी उपसरपंच रमेश शेठ भामगर या ठिकाणी आपलं थोडक्यामध्ये मनोगत व्यक्त करतील.
आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे भैरवनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्ताने आपण या ठिकाणी निकाली कुस्त्यांचा जंगी आखाडा या ठिकाणी भावडी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी भरवण्यात आला होता. या ठिकाणी आपल्या भावडी गावामध्ये परंपरेने या ठिकाणी आपल्या भैरवनाथ महाराज असतील, श्री कानिफनाथ महाराज असतील, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित केले होते. गेले 7 दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीपासून 27 तारखेला सिंहगडपासून तर भावडीपर्यंत गावातील तरुण मुलांनी या ठिकाणी नियोजन करून मशाल घेऊन या ठिकाणी सिंहगडावरून भावडी गावामध्ये या ठिकाणी गावातील सर्व तरुणांनी नियोजन करून मशाल घेऊन आले आणि 28 तारखेला शिवजयंतीला भव्य मिरवणूक करून या ठिकाणी तो कार्यक्रम चांगल्या प्रकारे संपन्न झाला. त्यानंतर 30 तारखेला रंगपंचमी या दिवशी परंपरेने कानिफनाथ महाराजांची यात्रा त्या ठिकाणी संपन्न झाली. सकाळी 7 वाजता अभिषेकासन, होम आसन, तीर्थप्रसादाचा कार्यक्रम आसन आणि संध्याकाळी भारुडाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला होता. ती यात्रा संपन्न झाल्यानंतर आपल्या भावडी गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांची यात्रा या ठिकाणी कालपासून चालू झालेली आहे. सकाळच्या पारी कालच्याला हंडगर वस्तीवरनं देवांच्या मुखवट्यांची मिरवणूक, त्यानंतर अभिषेक आणि संध्याकाळी काल या ठिकाणी पालखीची भव्य मिरवणूक या ठिकाणी निघाली होती. त्यामध्ये सर्व ग्रामस्थ पै पाहुणे त्या पालखी सोहळ्याला उपस्थित राहून भव्य दिव्य पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. त्यानंतर तमाशा भिका भीमा सांगवीकर संध्याकाळी आणि सकाळी आज हजेरीचा कार्यक्रम संपन्न झाला. आणि या ठिकाणी 5 वाजल्यापासनं या ठिकाणी भव्य दिव्य जंगी निकाली कुस्त्यांचा आखाडा या ठिकाणी चालू आहे आणि हा आखाडा संपल्यानंतर या ठिकाणी शशिकांतजी कोटावळे निर्मित ऑर्केस्ट्रा जीव तुझ्यात रंगला या ठिकाणी एक कुस्ती झाल्यानंतर त्या ठिकाणी लगेच 9:30 वाजता ऑर्केस्ट्राला सुरुवात होणार आहे. आपण सर्वजण गेले 7 दिवस आपल्या गावामध्ये या ठिकाणी शिवजयंती असन, कानिनमची यात्रा असन, भैरवनाथ महाराजांची यात्रा असन, सर्व कार्यक्रमामध्ये आपण सर्व मान्यवर, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी यात्रा कमिटीला सहकार्य करून यात्रा यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. आपणा सर्वांचा या ठिकाणी भावडी ग्रामस्थांच्या, भावडी ग्रामपंचायतीच्या वतीने, यात्रा कमिटीच्या वतीने आपणा सर्वांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि ही भव्य दिव्य यात्रा याला आर्थिक नियोजन लागतं, ते आर्थिक मदत आपल्या भावडी गावामध्ये भरपूर खान क्रेशर आहेत, त्या सर्व मालकांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी मदत केलेली आहे. या ठिकाणी सर्व हिशेब, सर्व पावत्या सगळं या ठिकाणी लेखी स्वरूपात मांडलेलं असून येत्या 2 दिवसात ते बोर्डावरती सर्व हिशेब लावला जाईल. आणि जी उर्वरित मागच्या वेळेस 1 लाख रुपये शिल्लक राहिले होते आणि ह्या वेळेचे काही रक्कम शिल्लक राहील, ते सर्व मी या ठिकाणी हंडगर परिवाराला मागच्या वर्षी पण विनंती केली होती आणि परत या वर्षी त्या हंडगर परिवाराला विनंती करतो की आपण या गावाला, भावडी गावाला एक परंपरा दिलेली आहे. श्री भैरवनाथ महाराजांची यात्रा आपल्या कुटुंबाने या ठिकाणी चालू केलेली आहे. ती यात्रा सर्व भावडी गावच्या ग्रामस्थांनी आतापर्यंत, आम्हालाही माहिती नाही कधी ती यात्रा महाराजांची सुरुवात झाली आणि ती आज तारखायत या ठिकाणी चालू आहे परंपरा. माझी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्या हंडगर परिवाराला विनंती आहे, बापूसाहेब असतील, देवांना असतील, रामदास नारायण हंडगर असतील, या सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे की आपल्या भावडी गावचे भैरवनाथ महाराजांचे जे मुखवटे आहेत ते या ठिकाणी आपण आपल्या कुटुंबाने निर्णय करावा की ते मुखवटे 1-2 दिवस आपल्या भावडी गावामध्ये राहतात आणि त्यानंतर 1-2 दिवसात त्या गावामधून मुंबई या ठिकाणी जातात.
तर आपण ते मुखवटे आपल्या परिवारात कोणाकाही कायमस्वरूपी ठेवून घेण्यात यावे, शेवटच्या बाहेर जाऊन देण्यात येऊ नये अशी मी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. आणि जी काही रक्कम शिल्लक राहिलेली आहे त्या रकमेमधनं त्या मुखवटे या ठिकाणी चांदीचे बनवण्यात आम्ही ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे. तर आपण आपल्या कुटुंबाने या ठिकाणी ग्रामस्थांच्या विनंतीला मान द्यावा अशी मी विनंती करतो. आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो, आपण आतापर्यंत जे सहकार्य केलेलं आहे असंच सहकार्य आपल्या हंडगर परिवाराने सर्व ग्रामस्थांना करावं अशी विनंती करतो. आणि आपण सर्वांनी आता बराच वेळ कुस्ती चाललेली आहे आणि यात्रेला वेळही झालेला आहे, आपण कुस्ती पॉइंटवरती घ्यावी अशी मी कमिटीच्या वतीने विनंती करतो. आणि सर्व ग्रामस्थांना विनंती आहे असंच सहकार्य आपण कायमस्वरूपी करावं. हंडगर परिवाराला विनंती करतो, गावकऱ्यांनी आपल्या पुढे जे म्हणणे मांडलेलं आहे, जे मुखवटे आम्ही ते चांदीमध्ये बनवावं अशी आपणाला विनंती करतो. जी काही रक्कम लागेल ते गावकरी भरणार आहेत आणि ते आपल्या परिवारामध्येच ठेवावे. ते आपली ग्रामस्थ आमच्याकडे ती मागणी करणार नाही. आपण सर्व परिवार त्या ठिकाणी बसून ती कशी त्याची व्यवस्था करायची ती आपण करावी अशी मी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण या यात्रेचे एकदा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी शेवटची कुस्ती चालू आहे आणि या ठिकाणी हिंद केसरी पैलवान अभिजितदादा कटके हे या ठिकाणी उपस्थित राहून या यात्रेची शोभा वाढवली. आणि या ठिकाणी कुस्ती झालेली आहे, नाही झाली का?
एक पॉइंट. चला आणि रमेश शेटजी बामगर साहेब, वा काय बोलले भारी व्यवस्थित.
आपण या ठिकाणी सर्व ग्रामस्थ सर्व कार्यक्रमांमध्ये उपस्थित राहिलात.
चला दुहेरी पट आणि हो वा वा वा, आणि दुहेरी पट काढून जवळ जवळ चितपट मारण्याचा
नाथ स्वामीचा.
हो धन्यवाद.
आपण सर्व मंडळी एकत्रित आलात आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी आखाडा संपन्न झाला. आपणा सर्वांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने, यात्रा कमिटीच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आखाड्याचा कार्यक्रम संपलेला आहे. पैलवानचा या ठिकाणी सन्मान होतोय.
या ठिकाणी मी.